ठाणे महानगरपालिकेतील मान्यताप्राप्त कामगार संघटना असलेल्या म्युनिसिपल लेबर युनियनच्या शनिवारी झालेल्या सर्वसाधारण सभेत नवीन पदाधिकारी आणि कार्यकारिणी सदस्यांची निवड करण्यात आली आहे. याच सभेत ठाणे महापालिकेतील कर्मचाऱ्यांची सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकीसह इतर देणीची रक्कम सेवानिवृत्तीच्या वेळी देण्यास प्रशासनानं टाळाटाळ केली तर प्रसंगी तीव्र आंदोलन करण्याचा निर्धार पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय. ठाणे महापालिकेतील मान्यताप्राप्त कामगार संघटना असलेल्या म्युनिसिपल लेबर युनियनची सर्वसाधारण सभा नुकताच युनियन कार्यालयातील स्वर्गीय अण्णा साने सभागृहात पार पडली. या सभेत युनियन पदाधिकारी आणि कार्यकारिणी सदस्यांची निवड करण्यात आली असून यात कामगार नेते युनियनचे अध्यक्ष रवी राव यांच्याकडे पुन्हा अध्यक्षपदाची धुरा सोपवण्यात आली आहे. कार्याध्यक्षपदी कामगार नेते मोहन तिवारी, उपाध्यक्षपदी बिरपाल भाल, सरचिटणीसपदी चेतन आंबोणकर, सहाय्यक सरचिटणीसपदी अनंत पावणे आणि कोषाध्यक्षपदी विजय खानविलकर यांची निवड करण्यात आली आहे. त्याचबरोबर संघटनेच्या कामात नेहमीच अग्रेसर असणाऱ्या कार्यकर्त्यांची चिटणीस, सहाय्यक चिटणीस आणि कार्यकारिणी सदस्य पदांवर निवड करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित असलेले माजी नगरसेवक अशोक वैती, पवन कदम, ॲडव्होकेट रवींद्र नायर यांची संघटनेच्या सल्लागार पदावर निवड करण्यात आली आहे. सातव्या वेतन आयोगावर आधारित वेतनश्री लागू करून घेतली, वाहतूक भत्ता लागू करून घेतला, तसंच सातव्या वेतन आयोगाची थकबाकी, वाहतूक भत्त्याची थकबाकी, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना तातडीनं पेन्शन लागू करणं, त्यांच्या ग्रॅच्युइटी, पीएफची रक्कम सेवानिवृत्तीच्या वेळी मिळवण्यासाठी प्रशासनाबरोबर बोलणी सुरू आहेत. परंतु प्रशासनानं टाळाटाळ केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा निर्धार कार्याध्यक्ष मोहन तिवारी यांनी व्यक्त केलाय. सफाई कामगारांच्या वारसाची लढाई महाराष्ट्र महानगरपालिका नगरपालिका संघटना फेडरेशनच्या माध्यमातून आपण जिंकली. प्रशासनाकडे सातत्यानं पाठपुरावा करून सफाई कामगारांच्या वारसांना लवकरात लवकर सेवेत घेण्याचा निर्धार बिरपाल भाल यांनी व्यक्त केलाय. तसंच सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकीचा हप्ता लवकरात लवकर अदा न झाल्यास महापालिकेवर प्रचंड मोर्चा काढण्यात येईल असा इशाराही त्यांनी दिलाय.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
सकल मराठा सार्वजनिक शिवोत्सव मंडळ ठाणे यांच्या वतीनं यंदा ठाण्यात भव्यदिव्य शिवजयंती उत्सवाचं आयोजन करण्यात आले. या उत्सवाच्या अनुषंगानं ठाणे शहर आणि जिल्हा तालीम संघ यांच्या मान्यतेनं महिला आणि पुरुषांच्या कुस्तीचं आयोजन करण्यात आले. भव्य निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान आयोजित केले. या मैदानात अनेक प्रेक्षणीय लढती पाहायला मिळणार आहेत. या स्पर्धेत विजेत्यांना मराठा केसरी किताबासह दोन चांदीच्या गदा दिल्या जाणार असल्याची माहिती आयोजक आयोजकांच्या वतीनं रमेश आंबरे यांनी दिली आहे. येत्या एकोणीस फेब्रुवारी रोजी ठाण्याच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदानात या शिवजयंती सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. या सोहळ्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, भाजपचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, वनमंत्री गणेश नाईक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तसंच यावेळी मराठा भूषण पुरस्कार देऊन देखील मान्यवरांचा सन्मान करण्यात येणार आहे. यामध्ये शैक्षणिक क्षेत्रात डॉक्टर सिमरन धनंजय समुद्रे, सामाजिक क्षेत्रात लक्ष्मण बेलगोजी, इतिहासकार, शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी एक अष्टपैलू व्यक्तिमत्व विश्वंभर शिंदे, क्रीडा क्षेत्रात पैलवान रंगराव पाटील, तर विशेष सन्मान चितळसर मानपाडा पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई किशोर साळुंके, सामाजिक क्षेत्रात चंद्रकांत प्रभाकर बागल अशा सहा मान्यवरांचा मराठा भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस न सन्मान करण्यात येणार आहे. या शिवजयंती उत्सवाची सुरुवात सकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून होणार आहे. दुपारी तीन वाजता महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून प्रत्येक महिलेला आकर्षक भेटवस्तू दिली जाणार आहे. दुपारी चार वाजता शिवव्याख्याते डॉक्टर विश्वंभर शिंदे यांच्या व्याख्यानाचंही आयोजन करण्यात आलं असून पाच वाजण्याच्या सुमारास भव्य मराठा केसरी मर्दानी महिला आणि पुरुष कुस्ती स्पर्धांना सुरुवात होईल. या स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. या जयंती उत्सवात ठाणे शहरातील सर्व शिवप्रेमींनी उपस्थित राहावं असं आवाहन रमेश आंबरे यांनी केलंय.
गेली मी आठ वर्ष ठाण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करतो आणि आम्ही सर्वांना आवाहन करतो की त्यांनी स-, सकाळी साडेसात वाजता जी आमची शिवज्योत यात्रा आहे त्यात सहभागी व्हावं आणि तसेच आपल्या कुस्तीचा जो खेळ आहे तो ठाणेकरांनी नक्की पाहावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि छत्रपती शिवाजी महाराज आपले आराध्य दैवत आहेत, त्यांची जयंती मोठा उत्साह आणि दिमाखदार सोहळ्याने ठाण्यामध्ये साजरी होत आहे.
तर कशा प्रकारचं स्वरूप असणार आहे तुमच्या?
शिवसन्मान ज्योत एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला शिवजयंती महोत्सव या ठिकाणी ठाण्यात आपण करणार आहोत. गेली अठरा वर्षे हा उत्सव या ठिकाणी आपण करत आहोत. सकल मराठा समाज ठाणे शहर व मराठा क्रांती मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने हा उत्सव आपण करतोय. सकाळी सात वाजता छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा तलावपाळी या ठिकाणाहून या शिवज्योत सन्मान रॅलीची सुरुवात होणार आहे आणि या शिवज्योत सन्मान यात्रेतून ठाणे शहरातील व ठाणे शहरातील बाहेरील लोक, मराठा बांधव आणि इतर समाजातील सर्व म्हणजे महाराजांच्या ज्या अठरा पगड जातींवर ज्या महाराजांनी आपलं हिंदवी स्वराज्य स्थापन केलं त्या अठरा पगड जातीतील समाज बांधव, युवक युवती या रॅलीत उपस्थित राहणार आहेत. यामध्ये प्रमुख आपण आठ फुटांची छत्रपती शिवाजी महाराजांची सिंहासनाची मूर्ती असेल ती त्या जीपवर असेल. त्यानुसार दरवर्षीप्रमाणे त्या रॅलीमध्ये जवळजवळ सातशे ते आठशे बाईक असतील, रिक्षांच्या जवळजवळ दीडशे रिक्षा असणार आहेत. प्रत्येक रिक्षावर शिवजयंती निमित्त जे काही स्टिकर आहेत ते ठाणे शहरात आपल्याला बघायला भेटतील आजपासून, तेही आहेत. त्यानंतर महिलांचा चांगल्या प्रकारे यामध्ये सहभाग असणार आहे. त्यानंतर ही रॅली ठाणे शहरातील कॅसल मिल सर्कल तलावपाळी सुरू होणार, टेंभी नाका, कॅसल मिल सर्कल, माजिवडा, घोडबंदर रोड, सावरकर नगर, लोकमान्य नगर, त्यानंतर महानगरपालिका परिसर चंदनवाडी येथून स्टेशन परिसरातून गावदेवी मैदान ते तलावपाळी येथील अश्वरूप पुतळ्यापर्यंत या रॅलीचं समापन होणार आहे.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शेतकऱ्यांविषयीच्या अपमानजनक वक्तव्याविरोधात ठाणे शहर शेतकरी कामगार पक्षाचं निषेध आंदोलन करण्यात आलं. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात घोषणा देत शेतकरी कामगार पक्षाने माणिकराव पाटील यांचे पोस्टर फाडत जोडे देखील मारले आहेत.
अनेक वर दिवसापासून महाराष्ट्रामध्ये नेते आणि त्यांचे विचाराची लोक आमच्या शेतकऱ्यांचा असू दे किंवा महाराजांचा अपमान केला जातोय. तर आमच्या या सरकारकडे एकच मागणी, एकोणीस फेबच्या अगोदर या क- माणिकराव कोकाटेंची तर कडेलोट करा, राजकीय कडेलोट करा आणि राहुल सोलापूरकरलाही महाराष्ट्रातून तडीपार करा, एवढीच मागणी आहे. आता मा आम्हाला बघायचं आहे, पाहायचं आहे की या सरकारमध्ये ती हिंमत आहे का. आता जर त्यांनी केलं तर बघूया करतात की नाही करत. आणि महाराष्ट्राला एकदा फायनली तुम्ही सांगा बा, तुम्हाला महाराष्ट्र कुठल्या दिशेने न्यायचा आहे. असा अपमान करत करत शेतकऱ्यांचा, इतरांचा अपमान करत करत न्यायचा, तर तेही एकदा फायनल करा.
विविध आर्थिक, सामाजिक आणि प्रशासकीय समस्यांमुळे कामगारांना रक्तदाब, शुगर यांसारखे आजार जडलेत. या औषधांपासून त्यांची सुटका व्हावी किंबहुना त्यांच्या समस्या सुटाव्यात यासाठी गेली अनेक वर्ष आपण कामगारांच्या न्याय हक्कासाठी झटत आहोत. हजारो कामगारांच्या वतीनं आपल्याला देण्यात आलेल्या कर्मचारी हृदय सम्राट पुरस्कारानं आपली जबाबदारी आणखीन वाढली आहे याची आपल्याला जाणीव आहे, अशा शब्दात आमदार संजय केळकर यांनी पुरस्काराला उत्तर देताना भावना व्यक्त केल्या.
कंपनी कामगार, ठाणे महापालिका कामगारांच्या विविध श्रेणीतील सुविधा, भत्ते, पदोन्नत्या, भविष्य निर्वाह निधी, सफाई कामगारांच्या वारसा हक्काचा प्रश्न अशा अनेक आघाड्यांवर न्याय मिळवून दिल्याबद्दल आमदार संजय केळकर यांचा ठाणे महानगरपालिकेतील पाच कर्मचारी संघटनांच्या वतीनं महाजनवाडी हॉल या ठिकाणी आयोजित मेळाव्यात कर्मचारी हृदय सम्राट पुरस्कार देऊन गौरव करण्यात आलाय. यावेळी सत्काराला उत्तर देताना केळकर बोलत होते. वर्ष दोन हजार सहाला विधान परिषदेचे आमदार, दोन हजार चौदा पासून विधानसभेचा सलग तीन टर्म आमदार, या काळात आणि त्याही आधीपासून वंचित घटक असलेले बूट पॉलिश कामगार तसंच कंपनी कामगार आणि महापालिका कामगारांसाठी आपण काम करत आहोत. आपण कामगारांचा नेता म्हणून कधीच काम केलं नाही, तर कामगार मित्र म्हणून त्यांच्या समस्या निर्मूलनासाठी आजवर लढत आलोय. बंद पडलेल्या कंपन्यांचे कामगार देशोधडीला लागले, वर्षानुवर्षे थकबाकीपासून वंचित राहिले. पोयशा, मफतलाल सारख्या अनेक कंपन्यांच्या हजारो कामगारांसाठी लढे दिले, देत आहोत, त्यातही यश मिळत आहे. त्यांना मिळत असलेल्या न्याय हक्कांमुळे त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसतो त्याचा आपल्याला मोठं समाधान मिळतं. जनतेनं आपल्याला दिलेले आमदार हे घटनात्मक पद सर्वसामान्य जनता आणि कामगारांच्या न्याय हक्कासाठी वापरणं हे आपण आपलं ध्येय ठेवलंय, असं प्रतिपादनही आमदार संजय केळकर यांनी कामगारांशी संवाद साधताना केले. ठाणे महानगरपालिकेतील विविध विभागातील विविध श्रेणीतील कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न सोडवले. सफाई कामगारांना सरसकट वारसा हक्काचा लाभ मोठा लढा देऊन मिळवून दिला. कामगार एकत्र असतील तरच त्यांचे न्याय हक्क मिळतात आणि जेव्हा ते एकत्र येतात तेव्हा त्यांच्यात फूट पाडणारे महाभागही सक्रिय होतात. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी नेहमी सावध राहावं असाही सल्ला केळकर यांनी दिला. आपणही एकेकाळी कंपनीत पॅकिंग विभागात काम केले. कामगारांच्या समस्यांची आपल्याला जाणीव आहे. त्या जाणीवेतून गेली अनेक वर्ष प्रशासनाशी कधी सामंजस्यानं तर कधी आक्रमकपणे लढत आहोत. कामगारांच्या जीवावर आस्थापनं चालतात, त्यामुळे त्यांची अडवणूक झाली तर आपण खपवून घेणार नाही, असा इशाराही केळकर यांनी दिला.